तर बघा काय माहिती आहे, माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना 3 मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत, ज्यामुळे एकूण वेतनात मोठी वाढ होणार आहे. पहिला आहे DA वाढ. माहे जानेवारी महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% महागाई भत्ता वाढ केली जाणार आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 55% 58% इतका होणार आहे. दुसरा आहे महागाई भत्ता थकबाकी. महागाई भत्ता 3%ने 1 जुलै 2025पासून वाढ होणार असल्याने दिनांक 1 जुलै 2025पासून DA थकबाकी माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतनासोबत अदा केली जाणार आहे. तिसरा आहे प्रोत्साहन भत्ता फरक. राज्य सरकारच्या वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाचे 15% किमान 200 व कमाल 1500 रुपये या मर्यादित अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदरचा भत्ता 6 वेतन आयोगापासून अदा केला जाणार असल्याने 1 जानेवारी 2026पासून सदर प्रोत्साहन भत्ताचा फरक अदा केला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.